Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये अलर्ट मोड जारी करण्यात आलेला आहे आणि यानुसार केंद्रीय गृह मंत्रालयाकडून प्रत्येक केंद्रशासित प्रदेश आहे यासह राज्यांना मॉक ड्रिल करण्याचे जे आहे आदेश देण्यात आलेले आहे आणि यानुसार महाराष्ट्रामधील जे आहे सुरक्षा यंत्रणा देखील तितक्याच मोठ्या प्रमाणावर जी आहे हाय अलर्ट मोडवर आलेली आहे आणि यानुसार राज्यभरामधील एकूण सोळा जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातील प्रशिक्षणही देण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर यामध्ये Mumbai, उरण आणि कोकण यासारख्या जे आहे शहरांचा, राज्यांचा, माफ करा, जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. आता हे नेमकं मॉक ड्रिल म्हणजे नेमकं काय असतं, यासह नागरिकांना या मॉक ड्रिल संदर्भात नेमक्या काय काय जे आहे खबरदारी घ्याव्या लागतात, यामध्ये कोणाचा समावेश असतो, काय करू नये, काय करावं, या संदर्भातील जे आहे एक पत्रकार परिषद पार पडली नागरी सुरक्षा यंत्रणांची आणि त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता या पत्रकार परिषदेमध्ये Mumbai संदर्भात खास करून नेमके काय काय आदेश दिलेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. यासह कशा प्रकारे जे आहे सात मे अर्थात उद्या याची संपूर्ण तयारी केली जाणार आहे याबद्दलही आपण थोडक्यात जाणून घेऊया. जो संपूर्ण कोस्टल झोन जो आहे यासह Mumbai मधील अनेक महत्त्वपूर्ण आणि वर्दळीची जी ठिकाणं आहे त्या ठिकाणी मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. लोकांनी आपत्कालीन परिस्थिती आल्यावर कशा प्रकारे स्वतःची खबरदारी बाळगावी, यासह आपल्या आसपास असणारे जे माणसं असतील, सामान्य नागरिक असतील, त्यांना कशा प्रकारे सुरक्षित ठिकाणी हलवण्यात यावं किंवा त्यांनी जावं या प्रकारचं प्रशिक्षण जे आहे ते थोडक्यात देण्यात येणार आहे आणि या संदर्भातील माहिती त्यांनी दिलेली आहे. Mumbai मध्ये हे मॉक ड्रिल प्रत्येक वॉर्डमध्ये करण्यात येणार आहे. यामध्ये एनसीसीचे जे विद्यार्थी असतील यासह अनेक जे आहे कर्मचारी असतील आणि पाहिलं आपण तर वॉर्डमध्ये स्वयंसेवक तयार करण्यात येणार आहे. हे संपूर्ण मॉक ड्रिल हे सायंकाळी करण्यात येणार आहे आणि यानुसार महाराष्ट्रामध्ये दहा हजार स्वयंसेवक या मॉक ड्रिलमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती अधिकृतपणे देण्यात आलेली आहे. Police, medical staff, paramedical staff, अग्निशमन दल, एनसीसी कॅडेट, जिल्हा स्तरावरील यंत्रणा या मॉक ड्रिलमध्ये सहभागी होणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्या प्रकारे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी जो आहे भ्याड हल्ला करण्यात आला होता, यामध्ये Mumbai मधील असेल संपूर्ण जे आहे आपण पाहिलं महाराष्ट्रभरामध्ये एकच शोककळा जी आहे पसरली होती आणि त्यानंतर कशा प्रकारे पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं जाईल किंवा कशा प्रकार प्रत्युत्तर द्यावं या जे आहे प्रतीक्षेमध्ये अनेक भारतीय नागरिक आहे. त्यानुसार एकीकडे मॉक ड्रिलचं जे आहे प्रशिक्षण हे देण्यात येत आहे. आपत्कालीन परिस्थिती जर ओढावली, युद्धजन्य परिस्थिती जर ओढावली तर सामान्य नागरिकांनी नेमक्या काय काय खबरदारी घ्यावा या मॉक ड्रिलमध्ये जे आहे सांगण्यात आलेलं आहे. तर आजच सकाळी दादरमधील डिसिल्वा जे हायस्कूल आहे, जी शाळा आहे, त्या ठिकाणी देखील सायरन वाजवून या संदर्भामध्ये अलर्ट मोड जारी करण्यात आलेला आहे आणि नुकतंच एक व्हिडिओ आलेला आहे, त्यामध्ये आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज जे स्थानक आहे, महत्वपूर्ण असं स्थानक मानलं जातं, त्या ठिकाणी देखील जे पोलीस अधिकारी असतील, आरपीएफ स्टाफ असतील, त्यांचं देखील जे आहे प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्या ठिकाणी जे आहे तयारी करून त्यांच्याकडून करून घेण्यात येते. सामान्य नागरिकांनी घाबरू नये, जे आहे प्रशासनाला असेल किंवा जे त्या ठिकाणी जे असेल प्रशासकीय यंत्रणा असेल त्यांना साथ द्यावी, घाबरून जाऊ नये असं देखील या माध्यमातून वारंवार सांगण्यात येत आहे. आता पुन्हा एकदा आपण जाणून घेऊया Mumbai मध्ये कशा प्रकारे ही तयारी करण्यात येते किंवा एकंदरीतच संपूर्ण हे मॉक ड्रिल म्हणजे नेमकं काय असतं हे देखील आपण सर्वात आधी थोडक्यात जाणून घेऊया. मॉक ड्रिलमध्ये एक सराव केला जातो, त्यामध्ये एखादा हवाई हल्ला झाल्यास त्याची सूचना देण्याची यंत्रणा किती प्रभावी आहे हे देखील जे आहे जाणून घेण्यात येतं. तसेच नियंत्रण कक्षाच्या कामकाजाचं देखील नियंत्रण जे आहे किंवा कशा प्रकारे जे आहे हे सुरू आहे याची खबरदारी बाळगली जाते. एखादा हल्ला झालाच तर यंत्रणांनी कसं काम केलं पाहिजे याचा सराव देखील करण्यात येतो. एकंदरीतच आपण पाहिलं तर युद्धजन्य परिस्थिती जर ओढावली तर त्यापूर्वी खबरदारी जी यंत्रणा असेल त्यांनी देखील, यासह सामान्य नागरिक असेल त्यांनी देखील कशा प्रकारे घ्यावी याचं प्रशिक्षण, याचा सराव हा उद्या देण्यात येईल. सायंकाळी Mumbai मध्ये याचं प्रशिक्षण दिलं जाईल. अर्थातच कोणत्या भागामध्ये याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे ती माहिती अद्याप मिळालेली नाहीये, ती देखील आम्ही लवकरच तुमच्यासमोर ठेवू. कोणकोणत्या भागामध्ये याचं प्रशिक्षण करण्यात येईल. यासह आपण पाहिलं तर लाईट्स देखील बंद करण्यात येतात, काही काळासाठी पूर्णपणे बंद ठेवल्याच्या सूचना त्या आहे दिल्या जातात. अर्थात लाईट बंद केल्यानंतर जी इलेक्ट्रिक उपकरणे आहेत ती देखील बंद होतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे वीज पुरवठा देखील यावेळेस खंडित केला जातो. नागरिकांनी घाबरू नये, सतर्क राहावं असं यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. या मॉकड्रिलमध्ये वीज पूर्णपणे बंद पडल्यास काय उपाययोजना करता येतील हे देखील बघितलं जातं. म्हणजे कशा प्रकारे या उपाययोजना केल्या जातील, जर लाईट गेली तर त्यानंतर नागरिकांनी असेल, यंत्रणांनी असेल काय खबरदारी घेतली पाहिजे असं देखील या सरावादरम्यान, या मॉकड्रिल दरम्यान सांगण्यात येणार आहे. याशिवाय आपत्कालीन परिस्थितीत नागरी संरक्षण विभागाचा प्रतिसाद, विशिष्ट ठिकाणाहून लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी प्रशिक्षण इत्यादींचा समावेश देखील या मॉकड्रिलमध्ये करण्यात येतो. आदेशानुसार या मॉकड्रिलमध्ये जिल्हा नियंत्रक, जिल्ह्यातील विविध अधिकारी, नागरी संरक्षण स्वयंसेवक, गृहरक्षक दल, एनसीसी, राष्ट्रीय सेवा योजना यासह स्वयंसेवक, नेहरू युवा केंद्र संघटना आणि शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा समावेश देखील अपेक्षित आहे असं यावेळेस सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर या मॉकड्रिल दरम्यान सामान्य नागरिक असतील, यंत्रणा असतील ज्या आपल्या संपूर्ण भारतातील असतील, यासह Mumbai मध्ये आपण विशेषतः बोलतोय Mumbai बद्दल, तर या संपूर्ण यंत्रणा जी आहे वीज पुरवठा यावेळेस खंडित केला जातो. त्यानंतर या यंत्रणा कशा प्रकारे काम करतील, नागरिकांनी घाबरून जाऊ नये, आपत्कालीन परिस्थिती आल्यावर स्वतःचा जीव असेल किंवा स्वतः आपल्या आसपासचे जे वयोवृद्ध नागरिक असतील, आपण पाहिलं तर लहान मुलं असतील, त्यांना कसं सुरक्षित ठिकाणी हलवत हलवण्यात यावं याचं जे आहे थोडक्यात प्रशिक्षण दिलं जाणार आहे. वेगवेगळे व्हिडिओ सकाळपासून समोर येतात, त्यामुळे नागरिकांमध्ये देखील संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. नेमकं हे मॉक ड्रिल काय असतं, यावेळेस काय करावं असे प्रश्न अनेकांना पडतायत. मात्र घाबरून जाण्याचं कारण नाहीये, हा फक्त सराव आहे आणि त्या सरावामध्ये तुम्हाला योग्य ते जे आहे माहिती पुरवली जाईल असं देखील जे आहे संबंधित अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येते. आता मुंबईमधील अनेक वर्दळीची ठिकाणं आहे. Mumbai हे सर्वात महत्त्वपूर्ण असं शहर मानलं जातं, देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्यानुसारच मुंबईमध्ये देखील हाय अलर्ट मोडवर प्रत्येक जण आलेला आहे. मुंबईमधील जी आपत्कालीन यंत्रणा असेल आपण पाहिलं तर ती देखील अलर्ट मोडवर आलेली आहे आणि त्यानुसार विविध प्रकारे प्रशिक्षण हे प्रत्येक यंत्रणांना देण्यात येत आहे आणि वेळोवेळी जी आहे ती खबरदारी घेतली जाणार आहे. मुंबईमधील जे वॉर्ड आहे, वॉर्ड निहाय स्वयंसेवक जे असतील किंवा एनसीसीचे जे स्टाफ असतील त्यांना देखील या संदर्भातील माहिती देण्यात आलेली आहे आणि उद्या सात तारखेला आपण पाहिलं तर सायंकाळी हे संपूर्ण जे आहे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. कोस्टल भागामध्ये याचं प्रशिक्षण केलं जाईल अशी प्राथमिक माहिती समोर येते. अद्यापही महत्त्वपूर्ण ठिकाणं कोणती आहेत किंवा कुठे हे प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्याची माहिती समोर आलेली नाहीये. मात्र महाराष्ट्रामधील सोळा जिल्ह्यांमध्ये हे मॉक ड्रिलचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे, सराव करण्यात येणार आहे आणि Mumbai, उरण असेल, कोकण असेल यासह अनेक जे आहे महत्त्वपूर्ण जे जिल्हे आहेत त्यांचा यामध्ये समावेश आहे. आता उद्या नेमकं हे मॉक ड्रिल प्रशिक्षण किंवा ही संपूर्ण जी आहे तयारी कशा प्रकारे सुरू राहते किंवा कशा प्रकारे केली जाईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Lokmat मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.